नमस्कार बिग मराठी मी कदम, पावी अंकल ग्रामस्थ पुन्हा रस्त्यावर उतरणार तुकाराम बाबा सहा महिने उलटले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाळले नाही आश्वासन जत तालुक्यातील माडगाळ येथे दाखल झालेल्या मैशाळचे पाणी वसपेठ गुड्डापूर अंकलगे तलाव इथं दाखल झालेच पाहिजे यासाठी जानेवारीमध्ये अंकलगे येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू केले या आंदोलनाला अंकलगी ग्रामस्थांसह अन्य गावांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला अधिक तरुणांनी रक्त द्या पण पाणी म्हणत रक्तदान केले आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे नऊ जानेवारी रोजी अंकलगी इथं आले येत्या सहा महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचं नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन करत उपोषणकर्त्यांना लेखे आश्वासनही दिले पण आज सहा महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही शासनापाठोपाठ प्रशासनाने आमची फसवणूक केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेलं आश्वासन पाळलं नाही या संदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारून पुन्हा अमरण उपोषण रास्ता रोको रक्त घ्या पाणी द्या आंदोलन करण्याचा इशारा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्व हरिभक्तपरायन तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिलाय अंकलगे येथील महादेव मंदिरात या संदर्भात बैठक पार पडली बैठकीस हरिभक्त परायण तुकारामबाबा महाराज यांच्यासह अंकलगे येथील भीमाशंकर पाटील कुलांकर तेली शिवलिंगप्पा तेली भीमराय काखंडकी अप्पासाहेब बिराजदार बिराप्पा कोहळे महंतेश माळी बाळासाहेब कांबळे महादेव कांबळे अनिल उदगेरी शेकू महाराज अमित हतगडी गोपालमाळी बसवराज माळी हनुमंत तेली मोदीन मुल्ला रवी कोळी सागर उमराणी राकेश कांबळे शंकर कांबळे आदी उपस्थित होते बैठकीनंतर तुकाराम तुकाराम बाबा बोलो थोते। बाबा बोलत होते म्हणाले दुष्काळी जत तालुक्यातील प्रत्येक गावात मैशाळ पाणी पोहोचलं पाहिजे यासाठी आपण दोन हजार एकोणीस पासून लढा उभारलाय श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून संक गुड्डापूर माडग्याळ इथं पाणी परिषदा घेतल्या गावोगावी बैठका घेतल्या जिल्हाधिकारी तहसील कार्यालयावर धडक मोर्चे काढणे लाक्षणिक उपोषण करत मैशाळच्या हक्काचे पाणी जतला मिळालेच पाहिजे अशी आग्रही व आक्रमक भूमिका घेत जल चळवळ मोहीम राबवली याच मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी सात जून दोन हजार एकोणीस रोजी संखदे मुंबई मंत्रालय पाचशे किलोमीटर पायी दिंडी काढली जतच्या इतिहासात प्रथमच ही ऐतिहासिक पायी दिंडी काढण्यात आली याच दिंडीने शासन व लोकप्रतिनिधींची पोलखोल झाली आजपर्यंत लोकप्रतिनिधी पाणी येणार देणार सांगत होते पण प्रत्यक्षात पूर्व भागाला पाणी द्यायला कुणीच नाही हेच उघड या पायी दिंडीचं लक्ष होय पाण्यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खासदार उदयनराजे भोसले माजी खासदार संजय काका पाटील माजी मंत्री जयंत पाटील अदिती तटकरे यांच्यासह मैशाळच्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेत हा विषय लावून धरला अंकलगीता अमरण उपोषणही केलं पाण्यासाठीचा हा लढा आजही सुरू आहे आश्वासने देऊनही पाणी दिलं जात नाही निविदा काढल्याचं सांगतात पण तसं घडलं नाही या संदर्भात अंकलगीसह दुष्काळग्रस्त गावाचा ठराव घेऊन अधिकाऱ्यांना भेटून आश्वासनाचं काय याचा विचारणार असल्याचं सांगून तुकाराम बाबा यांनी आंदोलनाचा इशारा दिला आज आमच्या सर्वांमध्ये येणाऱ्या मैसामध्ये ज्या पद्धतीने पत्र दिलं होतं की सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात होईल पण अजून काही झालेलं नाही पाणी जरूर मिळत नाही आम्ही तो जा प्रशासक अधिकाऱ्याला मनसेच्या पाण्याच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी उद्या आम्ही जाणार आहोत पाणी मिळालं पाहिजे आमची कडक भूमिका आहे सहा महिन्यामध्ये काम चालू करणार असा देखील आश्वासन दिलं सहा महिने ओलांडून गेले तरी देखील कुठल्याही पद्धतीने हालचाल नाही पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशी कडक भूमिका ठेवून आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत पुन्हा अमोल रास्ता रोखो या कामाची सुरुवात आजपासून तब्बल सहा महिने झाले एका एक अधिकारी एक मोठ्या लेवलचा अधिकारी या ठिकाणी येतोय सांगून जातोय पण तरी देखील त्यामध्ये कुठली हालचाल होत नाही गेले अनेक वर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी पण आतापर्यंत आम्ही हे ऐकतच आलोय की पाणी मिळणार पाणी मिळणार पाणी मिळणार पण पाणी मिळायचं काय नाव पताच घेत नाही तर पाणी जर असेल पाणी उश्याला कोरडं कशाला विस्तारित पैसा योजना आहे त्याचं आम्ही स्वागतच करतोय पण आता जे पाणी जत तालुक्यामध्ये आहे जे जत तालुक्यामधून पाणी अनेक भागामध्ये जात आहे ते पाणी तलाव आणि वसपेट तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुडापूर तलाव वड्या संघ तलावामध्ये आले तर संघ तलावापासून पूर्व भागामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी कॅनल तयार आहेत त्या भागामध्ये उमदीपर्यंत पाणी जाऊ शकतंय अशा पद्धतीचा नकाशा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी स्वतः दाखल होता आणि त्याच अनुषंगाने त्यावरती सव्वीस कोटी रुपये मंजूर झाले सव्वीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये मंजूर झाल्यात पण आज तीन महिने झाले चार महिने झाले पाच महिने झाले सहा महिने झाले पण त्या कामावरती कुठल्याही पद्धतीची हालचाल नाही जर ते काम होत नसेल जवळपत्र ते काम होणार नाही चालू अमरण उपोषण करण्याचा निर्णय आणि त्याच पद्धतीने त्या कामाचं काय झालं अशा पद्धतीने जाब विचारण्यासाठी उद्या सकाळी आम्ही माननीय जलसंपदा विभागाला भेटणार